या गावाची दिशा विकासाच्या माध्यमातून बनवलेली आहे आणि या खरपुडी बुद्रुक गावचा विकास गेले दोन तीन वर्षामध्ये वेगवेगळ्या सानिध्यामध्ये तुकाईचं मंदिर असेल, मारुती मंदिर असेल, कॉन्क्रीटचं काम असेल, या ठिकाणी जलजीवनचं काम असेल, छोटे मोठे कॉन्क्रीटची कामं असतील, घर तिथं नळ असेल, घर तिथं कॉन्क्रीटीकरण असेल, या माध्यमातून ज्यांनी काम केलंय ते या गावाला मिळालं एक चांगलं नेतृत्व, ते आमचे मेवणे जयसिंग शेठ भोगाडे सरपंच. बाजार समितीच्या माध्यमातून देखील संचालक पद त्यांनी भूषवलंय, चेअरमन पद भूषवलंय. या सर्व संगडी मंडळी आहेत. खरपुडी बुद्रुकच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना फार मनाचा मोठ्यापणा दाखवलेला आहे. आणि त्याच माध्यमातून होऊन घातलेल्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या माध्यमातून ज्यांचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांना करण्याची संधी मिळेल, जिल्हा परिषदेचा फंड आणता येईल. एवढी तुम्ही होमगार्ड मंडळी आहे, सहा सात लाईनी आहे, सहा लाईनी पुरुषांच्या आहेत, सातवी लाईन महिलांच्या आहे, सात अकरा म्हणलं का शुभ असतो. अशा माध्यमातून आपण दीप्तीताईंना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार आहात. त्या इच्छुक उमेदवाराच्या माध्यमातून या तालुक्याचे आमदार बाबाशेठ काळे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वातून जवळजवळ झेंडा फडकावलाय. आता काही कुठं बाकी लिंबोऱ्यासारखी राहिलेली नाही, त्यामुळं आपल्याला कुठं अडचण येणार नाही. पूर्व पट्ट्यामध्ये आपण एकटेच आहोत, त्यामुळं या सर्व सानिध्यामध्ये हाही त्यांना फार मनाचा मोठ्यापणा मिळणार आहे. शासनाचं एक धोरण असतंय, त्या धोरणामुळं नेहमी आपण एकत्रित असतो. या ठिकाणी यांनी भरपूर कार्यक्रम घेतले, आपण बरेच मंडळी असले पाहिजे. या ठिकाणी आईवडिलांचा कार्यक्रम असेल, निवृत्ती महाराज आणले, प्रवेशद्वार असेल, निवृत्ती महाराज होते. या ठिकाणी अत्यंत भागवत कथा झाली, त्या कथेला तालुक्यातून या पूर्व पट्ट्यातून या ठिकाणी दिदी आल्या होत्या. त्यांनी सात ते आठ दिवस एवढा भयानक कार्यक्रम, चांगल्या पद्धतीने कार्यक्रम केला, सर्वांना ज्ञानदान दिलं. ज्ञानदान असेल, अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, भोगाडे परिवार कुठेही कमी पडत नाही. संजू दादा नेहमी आमच्या पाठीमागे असतात. तर त्यांना वाटतं दाजी चेतन भाऊ कधी उतरतात पुढं, पण दाजी शेलार मामा सारखा अगदी शेला बांधून उतरणार आहे, पण त्याला थोडा दम आहे, उतरता काय विजयाची नाती आहे. आपण कुठेही कमी पडणार नाही. अख्ख्या तालुक्यात लोक म्हणतात अहो दाजी दिसत नाही, अरे दाजी आहे, जरा दमावर राहू दे दाजीना. दाजी हे विजयाचं शक्ती आहे. आता तुम्ही मावळे लागणार आहे, मी तुमच्या मागामाग आहे संजय भाऊ किल्ले लढवायला. त्यामुळं वाघगाव गटामध्ये देखील मी पूर्वी काम केलेलं आहे. एक महिला देखील मी अध्यक्षपदापर्यंत लिहिली आहे, हिची निवडणूक मी पाहिलेली आहे. तशी ही देखील आता आमच्या दीप्तीताईंच्या बाबतीमध्ये घर आहे, सरकुडी आहे, नातक होत आहे. त्यामुळं काही गोष्टी बाजूला ठेवून मी देखील या सानिध्यामध्ये थोड्या दिवसांनी या ठिकाणी सहभागी होणार आहे. आणि या सानिध्यामध्ये आज एक अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झालेला आहे. मी सर्व युवक मंडळींना, घोगाडे परिवाराला, ग्रामपंचायतला सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी तुम्ही सर्वांची नावं घेतलेली आहे, त्यामुळे मी पुन्हा नावं पाटील घेत नाही, कारण सर्वांची नावं घेतल्यामुळे पुन्हा पुन्हा हे करत नाही. गणवट साहेब, तुमचा या ठिकाणी भामाताईंनी यांनी त्यांनी सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला. तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या युवा कर करा थोडं मागे घ्या.